महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा. अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? महाराष्ट्र राज्य कंत्राटदार, अरे निधी आमच्या हक्काचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा. अरे बंद करा, बंद करा, जागे व्हा, जागे व्हा. राज्य कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा. अरे निधी आमच्या हक्काचा करून देण्यात यावा. आणि ते मागणीचं एक पत्र जे आहे, ते मागणीचं ते काम बंद दाखवलं का? गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही सातत्याने ह्या सरकारला सांगत आलेलो आहे की आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. शासनाची आतापर्यंत जवळजवळ सगळ्या विभागाची महाराष्ट्रातल्या कंत्राटदारांची ही साधारणतः तुम्हाला मी सांगतो 1 लाख कोटीच्या वर देणी बाकी आहे आणि ही देणी देण्यासाठी या सरकारकडे पूर्णपणे पैसे नाही आहेत. आम्ही वारंवार विनंती करतोय, जशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या आता होत आहेत तशा कंत्राटदारांच्या आत्महत्या सुरू होतील आणि मला अशा इथे भीती वाटायला लागली की या सरकारला हेच करायचं आहे की.
आवळे साहेब, लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आहेत, पण लाडका ठेकेदार जो भाऊ आहे तो आज उपाशी आहे.
मला सरकारला तेच सांगायचं आहे की आमच्या ज्या पत्नी आहेत, आमची ज्या मुली आहेत, या सुद्धा लाडक्या बहिणीच आहेत ना, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात? मला हे म्हणायचं आहे की आज लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे उपलब्ध करून दिले, चांगला उपक्रम तुम्ही राबवलात, पण त्याचं नियोजन तुम्ही करायला नको होतं का? का नाही सरकार हे करू शकलं? म्हणजे ह्याच्यातनं स्पष्ट दिसतंय की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा फक्त अजेंडा राबवण्यात आला होता.
आंदोलनाचं स्वरूप काय आजचं?
आज आमच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. कालपासून आम्ही राज्यव्यापी आंदोलन सुरू केलेलं आहे. 5 तारखेपासून आम्ही महाराष्ट्रातली सगळी कामं बंद केलेली आहेत. या